श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. हा जो प्रश्न आहे ना त्या माझ्या बऱ्याचशा ताईंचा आहे. ही गोष्ट अशी आहे की कोणाला सांगता येईना, कोणाला बोलता येईना आणि याच्यावर सोल्युशन काय आहे हे कोणाला विचारता येईना. तर अशा या तुमच्या दुखत्या नशीवर हात ठेवून याचं जे उत्तर आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. या पद्धतीने तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत, जे उपाय सेवा आहेत ते तुम्ही करा, नक्कीच तुमचा संसार जो आहे तो सुखाचा होईल. जे काही अडचणी, स्ट्रगल, प्रॉब्लेम असतील ते हळूहळू सुटू लागतील आणि संसारामध्ये सुख, एकोपा, मुलाबाळांचं सुख, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्हाला हळूहळू दिसू लागतील. सगळ्यात पहिली गोष्ट की ताई आमचं सासरच्यांसोबत जमत नाही किंवा त्यांच्यासोबत भांडणं आहेत म्हणून आम्ही गावाकडे जात नाही. आमचे जे सणवार वगैरे आहेत, जिथे तुम्ही रेंटवर राहत असाल किंवा नोकरीच्या कामाच्या निमित्तानं जिथे कुठे तुम्ही राहता तिथे तुमचं स्वतःचं घर असेल, इथेच आम्ही सगळं वेगळं करतो. गावाचं गावाकडे असतं, आमचं आमच्याकडे असतं. किंवा बऱ्याच जणांचं तर असं आहे की सासू सासरे वारलेले आहेत, मग सगळे देव वगैरे धर्म जे अगोदर म्हणजे कुळापासून चालत आलेलं आहे, पिढ्यान पिढ्या चालत आलेलं आहे, ते आमचे मोठे दीर आणि आमची जाऊबाई करतात. मग आम्हाला जसं जमतं इकडून तिकडून ज्या माहिती कळायला जसं जमेल तसं मी करते, पण ते सगळं जे आहे मेन चालत आलेलं ते मोठ्या दीर आणि जाऊ त्यांच्याकडे आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा पिढ्यान पिढ्या अगदी म्हणजे तुमचे आजे सासरे, सासरे पंजोबा म्हणजे ते खापर पं-, पंजोबा सासरे वगैरे पिढ्यान पिढ्या तुमच्या कुळामध्ये तुमची तुमच्या गावातली जी एखादी देवी असते किंवा जे दैवत असतं, ग्रामदैवत असतं, त्याची पूजा केली जाते. वर्षातून एक वेळा काय मान सन्मान वगैरे काय असेल तो केला जातो. म्हणजे की जसं लग्न झाल्यावर असेल किंवा तुम्ही काही नवीन शुभ कार्य केलं, घर बांधलं, तुमच्या मुलाची मुंज वगैरे केली किंवा तुम्ही तुमच्या मुला मुलींचं लग्न झालं, काही असं चांगलं गोष्टी जर आपल्या घरामध्ये गेली तर तिथे जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा असतो. ही पहिली गोष्ट असते, म्हणजे सगळ्यांकडेच या गोष्टी असतात. आणि दुसरं म्हणजे तुमच्या ज्या देवघरामध्ये पूर्वीपासून चालत आलेले काहीतरी टाक असतील, तुमच्या देवी देवतांचे टाक असतील किंवा देवी देवतांच्या मूर्त्या असतील की वर्षातून एक वेळा कुळाचार, कुळधर्म तुमच्या घरामध्ये केला जातो. मग हे तुमच्या तिकडे आहेत. भले भांडणं कोणामध्ये आहेत, तुमचे जे आपण व्यक्तिगत आहोत, जे आपण माणसं आहोत, जे दिसत आहे, जे आपण बोलत आहे डोळ्यांनी, माणसं भांडणं जी आहेत ती आपल्या माणसा माणसामध्ये आहेत. भांडणं आपली देवासोबत आहेत का? पहिली गोष्ट ही, भांडणं आपली देवासोबत नाहीयेत. जे काही तुमचे मतभेद असतील, वादविवाद असतील ते माणसांसोबत आहेत. त्याच्यामुळे मग मी गावाकडे जात नाही, मला जायचं नाही, माझा इगो आडवा येतो, तुमच्याच आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येणार आहेत. दुसऱ्यांना काही त्रास होणार आहे का? नाही. तुम्ही केलं तुम्हाला याचे फायदे होतील, तुम्ही नाही केलं, तुम्ही इगो स्वतःपेक्षा मोठा केला, मी का मी का, तर तुम्हालाच त्रास होणार आहे. साधी सोपी गोष्ट आहे. मग जगाच्या पाठीवर तुम्ही कितीही उपाय करा, कितीही सेवा करा, काहीच प्रश्न नाहीये. त्याच्यामुळे की भांडणं माणसांची माणसांच्या जागेवर, आणि जिथे देवाचा प्रश्न येतो, जिथे पूर्वीपासून जे कुळाचार कुळधर्म ज्या रूढी परंपरा असतात त्या वेगळ्या आल्या. तुम्ही भले नोकरीच्या निमित्तानं कशाच्या निमित्तानं दुसरीकडे राहता, तुम्ही सासरच्यांसोबत बोल बोलत नाही, भांडणं नाही, पण जेव्हा कधी वर्षातून एक वेळा दोन वेळा तुमच्या कुलदेवीचा कुलदैवताचा कुळाचार कुळधर्म तुमच्या मूळ घरी होत असतो, तिथे तुम्ही जायला पाहिजे. तिथे मग मला बोलवलं आहे का, मग त्यांनी मला सांगितलंच नाही, का सांगतील ते तुम्हाला? ते तुमचं घर आहे, तुमच्या घरामध्येच ते तुम्हाला बोलवतील का की या आता कुळाचार आहे, या आता कुळधर्म आहे? तुमचं आडनाव आहे, तुमचं कुळ आहे, तुमचा नवरा जो आज आहे तो ज्या म्हणजे तुम्ही आज ज्या सासूबाईला सासू म्हणता, ज्यांना सासरचे लोक म्हणता, त्यांच्याच पोटातून तुमचा जो नवरा आहे तो आलेला आहे आणि त्या नवऱ्यासोबत तुम्ही लग्न केलेलं आहे, सात जन्माची गाठ बांधलेली आहे. मग तुमच्या नवऱ्याच्या घरी, सासरच्या घरी जायला तुम्हाला बोलवणी कशाला, तुम्हाला फोन कशाला यायला पाहिजे, इथे युग आडवा कशाला यायला पाहिजे? उलट तुमचं तुमचं लक्ष असलं पाहिजे की चला वर्षभर जरी बोलले आहे ना, ह्या ह्या ह्याला ना आमच्या कुलदेवीचा कुलदैवताचा किंवा आमच्या गावामध्ये काही यात्रा वगैरे असते तेव्हा आमच्या घरी कार्यक्रम असतो तर मला जायचं आहे. मग तेवढ्या दिवसासाठी जे भांडणं वगैरे आहेत सगळे वेगळीकडे का जायचं आहे, मला माझ्या देवासाठी जायचं आहे. आज तुम्ही त्या देवासाठी गेला तर ते त्या देवाच्या आशीर्वादाने कृपेने तुम्हाला कधी संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला तुमचा उद्योगधंदा वगैरे चालावा किंवा तुमच्या घरामध्ये कधी व्यसन वगैरे येऊ नये याच्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही. तुमचा मुलगा पुढे जाऊन वाईट व्यसनाला वाईट नादाला लागला हे तुम्हाला कधी प्रॉब्लेम येणार नाहीत. जेव्हा कुलदेवी कुलदैवत यांचा कुळाचार कुळधर्म किंवा जे ग्रामदैवत असतं त्याच्या ह्याला आपण उपस्थित राहतो, त्या गोष्टी पूजा अर्चा जो प्रसाद वगैरे काय तो आपण सहकुटुंब सहपरिवार घेतो, तर त्यावेळेला त्यांचा आशीर्वाद त्यांची कृपा आपल्याला मिळत असते. आणि याचा जो लाभ आहे ना ते अगदी काही दिवसासाठी किंवा काही क्षणासाठी नसतो, पिढ्याना पुढ्या पुढे जेवढे तुमचे मुलं मुली जे आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा होतो. त्याच्यामुळे ही गोष्ट जी आहे ना ती आवर्जून केली पाहिजे. देवाधर्माच्या कार्यासाठी भांडणं वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या साईडला ठेवल्या पाहिजेत आणि ते आपण सासरच्या ज्या गोष्टी आहेत तिथे जायला पाहिजे. आता मी माझ्या आजूबाजूला पण बऱ्याच जणांचं बघितलं आहे बरं, की सासरचं काहीच माहीत नाही की सासरी माझ्या हे आहे का ते आहे, आमच्याकडे हे असं केलं जातं तसं केलं जातं, हा मग लग्न झाल्यानंतर मी एखादा वर्षच तिथं होते, मग तेवढे वर्ष केलं, मग नंतर काही मला माहीत नाही, मग अशा तशा नंतर आम्ही जॉबसाठी इकडे गेलो तिकडे गेलो. पण नंतर त्या गोष्टी आपण कळून घेतल्या पाहिजेत. मी इथे पण तेच आलं की तुम्ही सासरला आपलं घर माना, कारण ते तुमचं आता कुळ राहणार आहे. तुमच्या मुलाबाळांचं आडनाव तुम्हाला सासरचं लागणार आहे, सासरचं कुळ तुमच्या मुलाबाळांना लागणार आहे. मग तिथलं तुम्ही माहीत करून घ्यायला पाहिजे की समोरचे तुम्हाला का सांगतील. तुम्ही एक पाऊल पुढे करा, तुम्ही विचारा, ते तुम्हाला सांगतील आणि त्या पद्धतीने तुम्ही करा. उलट तुम्ही माहेरचं देवदेव करताय, माहेरच्या गौरी गणपती करताय, किंवा माहेरचं हे आमच्या असं असतं, हे तसं असतं, हे असं करताय, मग आमच्याकडे असं असतं, आमच्याकडे तसं असतं, तुम्ही इकडचे रिच्युअल फॉलो करताय, तुमचं म्हणजे नुकसान. आता देवाचं कोणत्याही केलं तर हे नाही, पण तुम्ही आता कुळात कोणत्या आहात, जेव्हा आपलं लग्न होतं त्यावेळेला आपल्या वडिलाचं नाव असेल, आडनाव असेल, आपलं कुळ असेल, आपलं गोत्र असेल, या सगळ्या गोष्टी बदलतात. मग आपल्याला आपल्या सासरचे जे देवी देवता आहेत त्यांची पूजा अर्चा ही अगोदर करायला पाहिजे आणि त्यानंतर मग आपण माहेरची पण करू शकतो, पण त्यानंतर म्हणजे काय की सर्वात अगोदर तुमचं जेव्हा लग्न होतं तर तुमचे आई वडील कोण आहेत, तुमचे सासू सासरे आणि सासरची जी कुळदेवी आणि कुळदैवत आहेत हे तुम्हाला प्रथम त्यांना प्राधान्य, त्यांना स्थान द्यायला पाहिजे. ना की तुमचं लग्न झालं इकडे आणि तुम्ही माझे आई, माझे वडील, माझे सासरचे हे, माझे सासरचे ते, तुम्हालाच याचा त्रास होणार आहे. तुम्हाला त्रास होणार तर होणार आहे, पुढे तुमच्या मुलाबाळांना सुद्धा होणार आहे, कामामध्ये अडचणी येणार आहेत, संसारामध्ये प्रॉब्लेम येणार आहेत. आणि तुम्ही कामानिमित्त वगैरे कुठे बाहेरगावी राहत असाल तर तिथे सुद्धा तुमच्या देवघरामध्ये प्रथम तुमची कुलदेवी, तुमचे कुलदैवत यांचा टाक, यांचा फोटो किंवा यांची मूर्ती असायला हवी. तुमच्या देवघरामध्ये बऱ्याच वेळेला आपण बघू शकतो की इतर सगळ्या देवी देवतांचे फोटो, मूर्ती आहेत, पण कुलदेवी आणि कुलदैवतच नाही. सगळ्यांना आपलं मानलं, पण माझं सासरच्यांसोबत जमत नाही म्हणून मी ते काही ठेवणार नाही, मला काही माहित नाही, मी बाकीचं तर एवढं सगळं करते ना, मी हा उपाय करते, हे व्रत करते, मी ते व्रत केले, ते तोडगे केले, यांनी हे पारायण सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, मी सगळ्या गोष्टी घेतल्या, घरात ह्या वस्तू ठेवल्या, हातात ह्या वस्तू घातल्या, पण याचा काही एक उपयोग होणार नाही. का उपयोग होणार नाही? तुम्ही आई वडीलच उपाशी ठेवले, तुम्ही आई वडीलच वाऱ्यावर सोडले आणि मग बाकी देवी देवता, तुमची आत्या, मावशी, काकी हे तुम्हाला कसं जवळ करतील?
कारण तुम्ही तुमच्या आईवडिलांचंच मन दुखावलं आहे, त्यांचीच सेवा तुम्ही करत नाही आहेत, मग बाकीच्या याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळेल? तुमच्या पिढीमध्ये, तुमच्या कुळामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेले जे रिच्युअल्स आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही पाळणं सोडून दिल्या, त्या साईडला ठेवल्या. जे तुम्ही यूट्यूबवर ऐकता, कुठेतरी वाचता किंवा कुठेतरी कोणीतरी सांगितलं आहे, त्या अगदी गोष्टी तुम्ही तंतोतंत पाळताय. पण पिढ्यान पिढ्या ज्या तुमच्या कुळामध्ये गोष्टी केल्या जातात त्या तुम्ही वाऱ्यावर सोडताय, त्या तुम्ही सोडून देताय. मग तुमच्या पिढीला, तुमचे जे मुलं बाळ होणार आहेत त्यांना सुख कसं लागेल? तुम्हाला स्वतःला संसारात सुख कसं बघायला मिळेल? मग याच्यामुळे आर्थिक नुकसान, सतत ऍक्सिडेंट होणे, नवरा बायकोचे भांडणं होणे, मुलं वाईट नादाला व्यसनाला लागले, मिस्टर व्यसन करणे, मग स्वतःचं घर न होणे, मग असे प्रॉब्लेम येतात. तुम्ही काही करू नका, हा तोडगा करू नका, तो उपाय करू नका, काही करू नका. तुम्ही फक्त तुमची कुलदेवी कुलदैवत वर्षानुवर्ष वर्ष प्रत्येक वर्षी जो कुलाचार कुलधर्म होतो तो करा. वर्षातून एक वेळा सहकुटुंब सहपरिवार आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर तिथे दर्शनाला जा, तिथे कुलदेवीचा मान सन्मान करा. पिढ्यानपिढ्या तुमच्या कुळामध्ये जे चालत आलेले आहे सणवार आहेत, जे काही रिच्युअल्स आहेत ते तुम्ही फॉलो करा. कुलदैवत कुलदेवी यांचा जो काही मंत्र असेल, यांची जी काही सेवा असेल, आरती असेल, त्यांचा जो वार असेल तो उपवास धरा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये कधीच काही कोणता प्रॉब्लेम येणार नाही आणि आला तरी तो तुम्हाला कधीच डोंगरा एवढा वाटणार नाही. अगदी सहजपणे हसत खेळत जी काही समस्या आली, अडचण आली, तुम्ही ती पार करून पुढे निघत जाल. तुम्हाला काहीच कोणता उपाय आणि तोडगा करायची गरज पडणार नाही. पण आपण काय करतोय की जे सरळ आपला ट्रेनचा जो ट्रॅक आहे तो बाजूला सोडतोय आणि भलत्याच ठिकाणी पळतोय. ह्या वस्तू आण, त्या वस्तू आण, ही सेवा कर, ती सेवा कर. अरे पण तुमच्या कुळामध्ये, तुमच्या पिढीमध्ये ज्या गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या अगोदर तुम्ही करताय का, त्या गोष्टी तुम्ही फॉलो करताय का हे बघा आणि त्याच्या सोबत मग यानंतर दुसऱ्या गोष्टी करा. पण आजकाल नव्वद टक्के लोक काय करता की जे चालत आलेल्या गोष्टी त्या बाजूला ठेवता आणि जे आपण ऐकलंय त्या गोष्टी करता. मग याचा जो त्रास आहे तो तुम्हालाच होणार आहे, दुसऱ्यांना नाही. आणि तुमच्या कुळात चालत आलेल्या, पिढीमध्ये चालत आलेल्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या, ते केलं तर याचा फायदा तुम्हालाच होणार आहे, तुमच्या मुलाबाळांनाच होणार आहे, लोकांना नाही. त्याच्यामुळे आपण ठरवा की मी कुठे चुकते, काय करायला हवं, ना की फक्त मोबाईल घेतला की चला फक्त उपायच ऐकायचे, तोडगेच ऐकायचे, यांना याचा अनुभव आला, त्यांना त्याचा अनुभव आला म्हणून हे करा मग मलाही होणार नाही. हे रूट आहे, हे मूळ आहे. मी ज्या ह्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला कोणीच सांगणार नाही. सगळ्या युट्यूबवर भरमार तुम्हाला उपाय ऐकायला मिळतील, सेवा ऐकायला मिळतील, अनुभव ऐकायला मिळतील, पण जे मी आता तुम्हाला सांगितलं हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही. कारण मूळ गोष्ट सांगायला कोणालाच नकोय. मग तुम्ही दुसऱ्या वेळेस कसे मग उपाय बघणार, सेवा बघणार आणि त्या करणार. आणि मला असं काही फरक नाही की तुम्ही उपाय, सेवा, माझे व्हिडिओज बघा न बघा, जे काही बघतील ते ओके आहे. कारण आपलं काय की चला वेळ आहे ना, मग आपल्या त्या वेळेमध्ये टाइम काढून ह्या गोष्टी करायच्यात, मग माझं हेच झालं पाहिजे, माझं बघितलंच पाहिजे, नाही नाही नाही. त्याच्यामुळं जे काही क्लिअर आहे, खरं आहे ते तुम्हाला सांगितलं आहे. याचा तुम्हालाच फायदा होईल, तुमच्याच मुलाबाळांना फायदा होईल. याच्यावर थोडासा विचार करा आणि थोडंसं माहेरचं माहेरकडचं जे लक्ष आहे ते कमी करा. सासरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करा, त्या करा. बघा अगदी म्हणजे काही दिवसात तुम्हाला अनुभव यायला लागतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये संसारामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या आपोआप काही न करता सुटायला लागतील. आणि तुम्हाला तुमची कुळदेवी माहीत नाही, कुळदैवत माहीत नाही, तर ते कसं माहीत करून घ्यावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुमची कुळदेवी कुळदैवत यांचा मंत्र कोसा कोणता आहे, त्यांचा वार कोणता आहे, हे कसं ओळखायचं हा पण व्हिडिओ.